पळतो पळतो. हा ना, बालड्यान बालड्यान लय मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या Kokani Chetan vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये भरपूर दिवसानंतर स्वागत आहे तुमचं. आणि आज मस्त सकाळचं वातावरण आहे बघा, पाटचं वातावरण एकदम ऊन वगैरे पडलं आहे आणि थंडीच्या दिवसात ऊन वगैरे पडणं म्हणजे एकदम आनंदाची गोष्ट असते. आणि आत्ता आमच्या समोरच बागेमध्ये मधमाशाचं पोळं आहे, तर मधमाशाचं पोळं काढायचं आहे. तर चला बघूया, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, इथे समोर जास्वंदीचं झाड आहे आणि त्या जास्वंदीच्या झाडाला मधमाशाचं पोळं आहे. तुम्हाला दाखवतो, जास्त जवळ पण जायला नको कारण बघा इथे समोरच आहे, कारण जवळ जास्त गेलो ना तर मधमाशा चावण्याची शक्यता आहे आणि एखादी जरी माशी चावली तरी खूप त्रास होतो. हे बघा समोर मित्रांनो मधमाशाचं पोळ आहे आणि तिकडे हा मधमाशाचा पोळा आहे. अहो, उठत नाही ते का हो?
हा.
उठत नाही ते. हा उठत नाही ते.
उठत खयचं आता गेला.
काढता थोडा मधाचा वास येत आहे. होय खरंच. चावतीला कोयता मारा.
पडत बाबू खाली.
हा मासे येतात हे बघ, मास्का चावत. थांबा.
काय?
पळतो पळतो.
भाव काय बारका?
हा ना, बालड्यान बालड्यान लय मोठा आहे.
होय काय?
मास्का बघा बाबा.
खाल्ला नाही मध तो.
हा.
अरे मध खाऊन उद्या येते. हे इथं खाली मागतात ते जाऊन दे. हा, उलटून दे.
पूर्ण जाळा तिकडे पण दाखवा. जास्वंद मरत. त्याच्यात मध आहे बाबा, तेव्हा ते चिपकलेत. हा.
काढ आता ती दांडी ओढून काढ.
चावणार नाही ना?
चावतात कधी झालं तरी तो संपलो बाद झाला. पुन्हा तू होत नाही बाबू, जाळायचं नसतं ते.
हे बघा मित्रांनो, थोडंसं आहे मध, कारण छोटं होतं ना, बऱ्यापैकी आहे मध. हे बघा, कारण जास्त मोठं असलं असतं थोडंफार मध भेटलं असतं. हे बघा.
1.5 महिना झालं बसून मी नाही काढलं.
आज जायचंय, दुपारी जाईन.
ह्यो आखाडो ठेव आता कशा व्हिडिओ.
लोकांमध्ये जाळला नाही, मी बाबांचंच नाव सांगेन.
जाळलंय ना, जाळायचं नाही. असं का करू नको टाळ्या.
आला सगळं आता देव.
काय?
एक number, pure honey, pure honey. एक नंबर आहे मित्रांनो. हे बघा, गावठी मध. तर तुम्हाला अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. आता ह्या पुढच्याही अशाच नवीन नवीन कोकणातील काही घडामोडी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशाच व्हिडिओंना तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चल, बाय बाय.